मान सन्मान स्वाभिमान वास करतात जेथे, भक्ती शक्ती नतमस्तक होतात तेथे. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीच्या, या सिंधुसागराच्या, या सह्याद्रीच्या उदरातून ध्येय जन्म घेते. ध्येयगृह विरार पूर्व आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. नमस्कार मित्रांनो, नमस्कार बंधू आणि भगिनींनो. मित्रांनो, आज तुम्हाला मी रायगडच्या पायथ्याशी एक छोटी टेकडी आहे आणि त्या टेकडीमध्ये आपल्याला दोन डोळे दिसतात समोर. ती एक गुहा आहे आणि त्या गुहेचं नाव आहे नाचणटेपेची गुहा. आज मी तुम्हाला या नैसर्गिक गुहेची ओळख करून देणार आहे. अतिशय छोटी गुहा आहे, अश्मयुगीन ही गुहा आहे, पण अतिशय सुंदर आहे. मित्रांनो, समोर आपल्याला काही ऐतिहासिक वास्तू पाहण्यास मिळतात आणि पाठीमागे आपल्याला भव्य रायगड पाहण्यास मिळतो आणि किल्ले रायगडचा तो समोर आपल्याला दिसतोय ना, तो टकमक कडा. ही भव्य वास्तू जर आपण पाहिली, म्हणजे ऐतिहासिक वास्तू जर पाहिली तर हा आहे खूप लढा बुरुज. आज रायगडला येणारा प्रत्येक शिवप्रेमी हा याच वाटेने गडावर जातो. आपल्याला पाहण्यास मिळते या खूप लढा बुरुजाच्या वाटेने आपल्याला काही शिवप्रेमी गडावर चाललेले आहेत आणि या खूप लढा बुरुजाच्या समोर एक पायवाट आहे आणि ही पायवाट जाते नाचणटेपेच्या गुहेकडे. बघा, आमचा सभासद एक त्या गुहेकडे चाललेला आहे. मित्रांनो, आता आपण जेवढा पाहायचा आहे तेवढा रायगड पाहिला आहे. पुन्हा एकदा रायगडचं पारायण आपण केलेलं आहे आणि आता आपण आलेलो आहे रायगडच्या समोरच, म्हणजे खूप लढा बुरुजाच्या समोरच नाचणटेपेची गुहा आहे. अतिशय सुंदर अशी गुहा आहे, छोटीशी. शिवकाळात तिथे शिबंदी असायची, म्हणजे शिवरायांचे रक्षक मावळे तिथे तैनात असायचे. अतिशय मोक्याच्या ठिकाणी ती गुहा आहे आणि तिथून शत्रू किंवा कोणी येत असेल तर त्यावर नजर ठेवण्यासाठी अतिशय सुंदर उपयोग होत असे. अतिशय अशी सुंदर ती गुहा आहे. त्या गुहेला वाघबीळ असंही म्हणतात आणि नाचणटेपेची गुहा असंही म्हणतात. तर ती गुहा आता आपण पाहणार आहोत. तर चला आपण ती आता गुहा पाहूया. मला आशा आहे की तुम्हाला ती गुहा नक्कीच आवडेल. अतिशय छोटी आहे पण सुंदर आहे. चला.
नाचणटेपेच्या गुहेकडे आपण 5 मिनिटातच पोहोचतो, जास्त वर चढावं लागत नाही. पण या गुहेकडे जाणारी वाट मात्र मोठी मोहक आहे. दोन्ही हाताला गर्द रान फुललेलं पाहण्यास मिळते आणि या पायवाटेवरून जाताना एक वेगळीच मौज आपल्याला येते, आनंद मिळतो. नाचणटेपेच्या गुहेला वाघबीळ या नावानेही ओळखलं जाते. पण काही पर्यटक जे इंग्रजाळलेले आहेत ते मात्र विदेशात एक गुहा आहे, अशीच एक सुंदर गुहा आहे आणि त्याच्यावरती एक इंग्रजी सिनेमा पण निघालेला आहे. त्याचं नाव आहे गन्स ऑफ नेवरन. तो सिनेमा मी पाहिलेला आहे, अतिशय सुंदर असा तो सिनेमा आहे. पण आपल्या भारतामध्ये त्या सिनेमाच्या नावाने या गुहेला ओळखले जाते हे मोठे दुर्दैव आहे, कारण काही इंग्रजाळलेले आपलेच पर्यटक गन्स ऑफ पाचाड या धेडगुजरी नावाने या गुहेला संबोधताना मी पाहिले आहे, ऐकले आहे. या गुहेच्या प्रवेशद्वारातून आपल्याला सभोवतालचा सर्व परिसर नजरेत येतो. येथून आपल्याला कोकण दिवा, कावळ्या बावळ्याची खिंड तसेच लिंगाण्याचे सुंदर दर्शन होते. त्याचप्रमाणे पाचाडच्या दिशेने आपण जर पाहिलं तर गुहेच्या दोन्ही छिद्रातून पाचाडचा भुईकोट किल्ला व सभोवतालचा सारा परिसर नजरेत येतो. पण दुर्दैवाने आज आसमंतात सर्वत्र धुकं पसरलेलं आहे, कारण थंडीचे दिवस आहेत, प्रचंड गारठा पसरलेला आहे आणि धुक्यामुळे सभोवतालचं आणि आजूबाजूचं काहीच पाहण्यास मिळत नाही. आता आपण गुहेमध्ये येऊन पोचलेलो आहे. एक 2-3 मिनिटाची चढण चढून आलो की आपल्या इथे ही गुहा पाहण्यास मिळते. नैसर्गिक गुहा आहे, निसर्ग निर्मित आहे ती. चला तर आपण आता जवळ जाऊन पाहूया ती गुहा कशी आहे ती. हीच ती नाचणटेपेची गुहा. नाचणटेपेची गुहा याचा अर्थ म्हणजे नाचण म्हणजे नाचणी आणि टेप म्हणजे छोटी टेकडी. पूर्वी सभोवतालची लोकं, गावकरी या गुहेत नाचणी साठवायला येत असत किंवा येथे नाचणी साठवली जायची, म्हणून या गुहेला नाचणटेपेची गुहा असं म्हणतात. शिवकाळात येथे संरक्षक रक्षक तैनात असत, कारण सभोवतालच्या प्रदेशावर नजर ठेवणं सोपं जात असे. या नाचणटेपेच्या गुहेच्या दोन डोळ्यातून जर आपण पाहिलं तर आपल्याला समोर पाचाड गाव आपल्या नजरेत येते. बघा, रायगडकडे येणारा तो नागमोळी रस्ता आपलं लक्ष वेधून घेतो. सर्वत्र हिरवीगार वनराई पसरलेली पाहण्यास मिळते.
आज रविवार आहे आणि रविवार असल्यामुळे रायगडला प्रचंड गर्दी झालेली आहे. याच वाटेवरून मोठमोठ्या बसेस आणि चारचाकी वाहनं, दोनचाकी वाहनं रायगडच्या परिसरात येऊन पोचलेली आहे. धुक्यामुळे सभोवतालचा दूरवरचा आसमंत जरा पाहण्यास कठीण जाते आहे, पण खरंच अतिशय सुंदर अशी गुहा आणि सुंदर हा परिसर पाहून मन प्रसन्न झालेलं आहे. वेळप्रसंगी अडीअडचणीला या गुहेत 20 ते 25 माणसे आरामात वास्तव्य करू शकतील एवढी ही प्रशस्त आणि हवेशीर जागा आहे. आज रायगड विश्वविख्यात आहे. हजारो लाखोच्या संख्येने शिवप्रेमी पर्यटक या किल्ल्याला भेट देतात, पण या गुहेला भेट देणारे मात्र काही मोजकीच शिवप्रेमी आहेत. प्रत्येकाला या गुहेची ओळख झाली पाहिजे.
मित्रांनो, ही नाचणटेपेची गुहा आहे आणि शिवकाळात याचा पुरेपूर उपयोग झालेला आहे. आज ही गुहा काळाच्या ओघात अडगळीस पडलेली आहे, पण काही माहितगार लोकं जी आहेत, इतिहासप्रेमी आहे, ती मात्र येथे वाटवाकडी करून येऊन या गुहेला भेट देतात आणि क्षणभर इथे विसावा घेतात. आम्हीही त्याच वाटेवरून येथे येऊन पुन्हा एकदा या गुहेत क्षणभर विसावा घेतलेला आहे. आता आम्ही येथेच थांबतो. रायगड पूर्ण पाहून झालेला आहे. आता आम्ही रायगड खाली उतरतो आहे. पाचाड गावात जाऊन माँसाहेब जिजाऊंचं दर्शन घेतो, त्यांच्या समाधीसमोर नतमस्तक होतो आणि त्यांचा राहता वाडा जो पाचाडला आहे त्या वाड्यात जाऊन आम्ही क्षणभर विसावा घेणार आहोत, तेथे नतमस्तक होणार आहोत. चला मित्रांनो, आता आपण इथून निघूया. मला आशा आहे तुम्हाला हा छोटेखानी नाचणटेपीची जी गुहा आहे त्याचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि हो, सबस्क्राईब नक्कीच करा. इथेच थांबतो मित्रांनो. जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद.